तर मंडळी जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्याचा समावेश हा UNESCO च्या यादीमध्ये झाला आहे, म्हणजेच जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये झाला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की ती बारा किल्ले कोणकोणते आहेत, त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मी साई कदम, तुम्ही पाहतायत Online Maharashtra. तर पहिला किल्ला होता साल्हेरचा किल्ला. साल्हेरचा किल्ला हा नाशिक जिल्ह्यात आहे. साल्हेरचा किल्ला हा महाराष्ट्रातील सगळ्यात उंच किल्ला देखील म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्यावर एक मोठी लढाई झाली होती. तर मराठ्यांचं आणि मुघलांचं हे जे साल्हेरच्या किल्ल्यावरती युद्ध झालं होतं ते मराठ्यांचं पहिलं विजयी मोकळ्या मैदानातील युद्ध मानलं जातं. तर दुसरा किल्ला आहे शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील हा किल्ला आहे. या किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. हाच किल्ला इतिहासाचं शौर्य आणि स्वराज्याचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. तर यानंतरचा किल्ला आहे लोहगड किल्ला. लोहगड किल्ला हा पुण्याजवळील लोणावळ्यात आहे. तर हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून ठेवला होता. हा किल्ला मजबूत आणि सुरक्षित असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याचा वापर धनसंरक्षणासाठी करत असत. तर यानंतरचा किल्ला आहे खांदेरी किल्ला. खांदेरी किल्ला हा महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्यावर बांधला गेलेला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकोणसत्तर रोजी बांधला गेला. या किल्ल्याचा मुख्य वापर होता दुश्मनांच्या जहाजावर नजर ठेवण्यासाठी वापरला जात असे. तर यानंतरचा किल्ला आहे रायगड किल्ला. रायगड किल्ला हा महाराष्ट्राच्या किल्ल्यामधील सगळ्यात महत्त्वाचा किल्ला आहे, कारण याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी याच किल्ल्यावर छत्रपती म्हणून स्वराज्याभिषेक केला होता. तर रायगडचा इतिहास खूप महान आणि शौर्यपूर्ण इतिहास आहे. तर यानंतरचा किल्ला आहे सुवर्णगड किल्ला. सुवर्णगड किल्ला हा रायगड जिल्ह्यातील किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला खूप महत्त्व दिलं, कारण हा किल्ला खूप सुंदर आणि मजबूत किल्ला आहे. तर हा किल्ला समुद्र संरक्षणासाठी आणि व्यापारासाठी खूप महत्त्वाचा मानला जात असे. तर यानंतरचा किल्ला आहे पन्हाळा किल्ला. तर हा किल्ला खूप मोठा आणि मजबूत असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला आणि स्वराज्याच्या संरक्षणासाठी वापरला. तर विजयदुर्ग किल्ला हा कोकणामध्ये आहे. विजयदुर्ग किल्ल्याची बांधणी ही छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आहे. तर सिंधुदुर्ग किल्ला हा कोकणामध्ये समुद्रात बनवलेला आहे. हा किल्ला एकदम भक्कम आणि मजबूत होता. तर यानंतरचा किल्ला आहे राजगड किल्ला. राजगड किल्ला हा पुणे जिल्ह्यातील किल्ला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर खूप वर्ष राज्य केले आणि हा किल्ला एक गौरवशाली किल्ला म्हणून ओळखला जातो. तर यानंतरचा किल्ला आहे प्रतापगड किल्ला. प्रतापगड किल्ला खूप महत्त्वाचा किल्ला आहे, कारण याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. तर यानंतरचा शेवटचा किल्ला आहे जिंजी किल्ला. जिंजी किल्ला हा महाराष्ट्रात नसून तमिळनाडूमध्ये आहे. तर हा किल्ला दक्षिण भारतातील प्रमुख किल्ला म्हणून ओळखला जातो. तर सतराशेच्या सुमारास हा किल्ला फ्रेंच आणि इंग्रजांच्या युद्धातील एक मोठा केंद्रबिंदू होता. तर जिंजी किल्ला इतका मजबूत होता की तो अनेक वर्षे युद्धासाठी टिकून राहिला होता. तर अशा प्रकारे अकरा किल्ले महाराष्ट्रातील आणि एक किल्ला तमिळनाडूमधील अशा बारा किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये केलेला आहे. तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Online Maharashtra या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.